अधिवेशनही जवळ आलेलं आहे, अनेक गावगावच्या जत्राही जवळ आलेल्या आहेत. 16 तारखेला जशी मुळशी केसरी स्पर्धा आहे, श्री पीरसाहेब उरुस यात्रेनिमित्त वरकुटे खुर्द मुक्कामी भव्य निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आहे सालाबाद प्रमाणे. 16 जानेवारी 2025 महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या चालू सीझनचे जे हुरहुन्नारी पैलवान आहेत त्यांच्या सगळ्या पैलवानांच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, नंबरातल्या पैलवानांच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत.
हॅलो.
रविराज चव्हाण आणि सतपाल सोनटक्के अशी एक नंबरला कुस्ती होणार आहे. वरकुटे खुर्द मुक्कामी विक्रम घोरपडे, जमीर मुलानी, मामा तरंगे, राहुल काळे,
36 किलो फायनल.
नामदेव कोकाटेची कुस्ती होणार आहे निखिल कदम बरोबर.
राजवर्धन शेंडगे पहिला पुकार, चैतन्य देवकर पहिला पुकार.
अनिल कचरेची कुस्ती होणार आहे
चला.
आप्पा वळकुंदे बरोबर. सागर देवकतेची कुस्ती होणार आहे हनुमंत काळे बरोबर. स्वप्नील दगडे लढणार आहे अथर्व जगताप बरोबर.
मॅट क्रमांक 2 वरती 65 किलोची कुस्ती सुरू होते. प्रतीक काळेल कौठाळी रेड कॉस्ट्यूम विरुद्ध सिद्धार्थ साळवी उद्धट ब्ल्यू कॉस्ट्यूम.
राम कुलकर्णी हातवरती कर रे. संपलेल्या कुस्तीमध्ये राम कुलकर्णी या शेटफळगडे गावचा पैलवान विजयी झालेला आहे. वैभव कुलकर्णी या
प्रतीक काळेल, सिद्धार्थ साळवी उद्धट 65 किलो.
कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान बबलूभाई पठाण, आमच्या वरकुटे खुर्द गावचे आमचे सहकारी मित्र बबलूभाई पठाण उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आयोजन कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. मानाचा फेटा बांधून त्याचाही सन्मान केला जातोय.
सिद्धार्थ पहिला पुकार. चालू कुस्तीनंतर 70 kilo.
Shashikant
Yash Divse Narudwadi red costume, Shambhu Khilari Tavshi blue costume, Vipul Thorat Redni red costume, Suraj Bagal Pimpali blue costume तयार राहायचंय.
श्रावण तात्या चोरमले.